शुक्रवारी राजस्थानमध्ये अतिशय दुःखद घटना घडली आहे. राजस्थानमध्ये एका शाळेचं छत कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे. शाळेची इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेमध्ये 4 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असून सुमारे 40 विद्यार्थी ढिगाऱ्याखाली दबले असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. शिक्षण मंत्र्यांनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत. शासनाने मृताच्या कुटुंबियांना आर्थिक मदत जाहीर केली आहे. मात्र या शाळेचे छत कशा पद्धतीने कोसळलेलं आहे, ही दुर्घटना कशी घडली, या ठिकाणी किती विद्यार्थी शिक्षण घेत होते, ढिगाऱ्याखाली दबलेल्या विद्यार्थ्यांचं बचाव कार्य कशा पद्धतीने सुरू आहे, किती विद्यार्थ्यांवरती उपचार सुरू आहेत, किती विद्यार्थी जखमी आहेत आणि या प्रकरणी तपास यंत्रणा काय काम करते आहे, या सगळ्या घटनेची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठी चॅनलमध्ये स्वागत. राज्यातील एका शाळेचं छत कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे. शाळेचं छत कोसळून झालेल्या दुर्घटनेत 4 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असून जवळपास 40 विद्यार्थी ढिगाऱ्याखाली दबले असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. राजस्थानातील झालावाडमध्ये मनोहर पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपलोदी येथील शासकीय उच्च माध्यमिक विद्यालयात ही दुर्घटना घडली असून घटनेवेळी सुमारे 60 विद्यार्थी उपस्थित होते. दुर्घटनेनंतर 17 विद्यार्थ्यांना दुखापत झाली असून गंभीर जखमी झालेल्या 10 विद्यार्थ्यांना झालावाड येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला असल्याची माहिती समोर आली आहे. शाळेचं छत कोसळल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली होती. तात्काळ मदतीसाठी लोकांनी मोठी गर्दी केली. संपूर्ण शाळा कोसळल्यानंतर ढिगाऱ्याखालून मुलांना काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. झालावाडचे पोलीस अधीक्षक अमित कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार शाळा कोसळून झालेल्या दुर्घटनेत विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला तर 17 जण जखमी झाले. जखमींपैकी 10 जणांना झालावाडला हलवण्यात आलं आहे. या 10 पैकी 3 ते 4 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती त्यांनी दिली. शिक्षक आणि ग्रामस्थांच्या मदतीने मुलांना ढिगाऱ्याच्या बाहेर काढण्यात येत होतं. शिक्षण मंत्री मदन दिलावर यांनी या घटनेनंतर प्रतिक्रिया देताना उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत. या घटनेच्या कारणाचा शोध घेण्यासाठी उच्चस्तरीय समिती नेमण्यात आली असून समितीचा अहवाल आल्यानंतर दोषीवर कठोर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन शासनानं दिले आहे. छत नेमकं कशामुळे कोसळलं याची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल, तसंच मुलावर रुग्णालयामध्ये सरकारी खर्चातून उपचार केले जातील असं देखील सांगण्यात आलं आहे. या दुर्घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये शोककळा पसरली होती. प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केलं आहे. शाळाच्या सुरक्षेसाठी कठोर नियम आणि उपाय योजना लागू करण्याची गरज व्यक्त केली जात आहे. या दुर्घटनेमुळे शिक्षण विभागामध्ये खळबळ उडाली असून राज्यातील इतर शाळांच्या इमारतीची तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. धोकादायक इमारती तात्काळ दुरुस्त करण्याचं किंवा रिकाम्या करण्याचा निर्देश देखील देण्यात आले आहेत. या दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना शासनाने आर्थिक मदत जाहीर केली आहे. तसेच जखमी विद्यार्थ्यांच्या उपचारासाठी खर्चही शासन करणार असल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेनंतर राज्यातील शाळांच्या इमारतीची सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अनेक शाळांच्या इमारती जीर्ण अवस्थेत असून त्या तातडीने दुरुस्त करणं आवश्यक आहे. शासनाने या घटनेची गांभीर्याने दखल घेतली असून राज्यातील सर्व शाळांच्या इमारती सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले आहेत. धोकादायक इमारती तात्काळ दुरुस्त करण्याचं किंवा रिकामा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या दुर्घटनेमुळे शिक्षण विभागात मोठी खळबळ उडाली असून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची तातडीने बैठक बोलवण्यात आली आहे. शाळांच्या सुरक्षिततेबाबत तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या दुर्घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शासनाने नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी तातडीने उपाययोजना करणं आवश्यक आहे. या दुर्घटनेनंतर राज्यातील राजकीय वातावरणही तापलं आहे. विरोधी पक्षही सरकारवर जोरदार टीका करत असून या घटनेची नैतिकता, जबाबदारी स्वीकारण्याची मागणी केली जात आहे. या दुर्घटनेमुळे शिक्षण क्षेत्रातील त्रुटी उघड झाल्या आहेत. शाळांच्या इमारतीची नियमित तपासणी करणे आवश्यक आहे, त्याची दुरुस्ती करणं आवश्यक आहे. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज देखील व्यक्त केली जात आहे. राजस्थानमध्ये घडलेल्या या घटनेबद्दल आपलं काय मत आहे, आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.